नमस्कार मित्रांनो, मी स्वागत करतो तुमचं आपल्या पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिका 2025 या स्पेशल व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 100% महत्त्वाचे प्रश्न जे 2025च्या परीक्षेत विचारले जाण्याची शक्यता आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, प्रभारी सरन्यायाधीश म्हणून नेमणूक कोणत्या कलमाद्वारे केली जाते? तुमचे ऑप्शन आहेत ए कलम 124, बी कलम 125, सी कलम 126 आणि डी कलम 127. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कलम 126. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्य शेती महामंडळाची स्थापना केव्हा झाली? तुमचे ऑप्शन आहेत ए 1968, बी 1969, सी 1970 आणि डी 1972. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 1969. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या शहराला भारताचे डेट्रॉईट असे संबोधले जाते? तुमचे ऑप्शन आहेत ए छत्रपती संभाजीनगर, बी पुणे, सी नागपूर आणि डी मुंबई. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पुणे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणती रांग नर्मदा व महानदी या नद्यांचे खोरे एकमेकांपासून विभाजित करते? तुमचे ऑप्शन आहेत ए सातपुडा रांग, बी मैकल रांग, सी महादेव रांग आणि डी यापैकी नाही. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मैकल रांग. तुमचा पुढचा प्रश्न आहे, बॉम्बे पोस्टल युनियन या संघटनेची स्थापना केव्हा झाली? तुमचे ऑप्शन आहेत ए 1900, बी 1902, सी 1905 आणि डी 1907. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 1907. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भवानी व अमरावती या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तुमचे ऑप्शन आहेत ए गोदावरी नदी, बी कावेरी नदी, सी नर्मदा नदी आणि डी तापी नदी. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कावेरी नदी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिखांचे तीर्थक्षेत्र हेमकुंड हे भारतातील कोणत्या राज्यात आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए पंजाब, बी उत्तराखंड, सी महाराष्ट्र आणि डी मध्य प्रदेश.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उत्तराखंड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, व्यवसाय कर कोणाकडून आकारला जातो? तुमचे ऑप्शन आहेत ए महानगरपालिका, बी पंचायत समिती, सी राज्य सरकार आणि डी केंद्र सरकार. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राज्य सरकार. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेनुसार मालमत्तेचा हक्क हा कोणत्या प्रकारचा हक्क आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए स्वविवेकाधारित, बी घटनाबाह्य, सी कायदेशीर आणि डी मूलभूत. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कायदेशीर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या रोगात रक्तबिंबिकाचे प्रमाण खूपच कमी असते? तुमचे ऑप्शन आहेत ए हत्ती रोग, बी डेंग्यू, सी मलेरिया आणि डी रक्तक्षय. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी डेंग्यू. तुमचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणास रानकवी म्हणून ओळखले जाते? तुमचे ऑप्शन आहेत ए नावा केळकर, बी नाधो मनोहर, सी विवा शिरवाडकर आणि डी प्रकाश आमटे. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नाधो मनोहर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पंचायत राज ही मूळ संकल्पना कोणाची आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Lal Bahadur Shastri, B doctor Babasaheb Ambedkar, C Subhashchandra Bose आणि डी महात्मा गांधी. तुमचे योग्य उत्तर आहे डी महात्मा गांधी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, संपूर्ण भूमी ही ईश्वराची आहे ही घोषणा कोणी केली? तुमचे ऑप्शन आहेत A Babasaheb Ambedkar, B Vinayak Savarkar, C Lal Bahadur Shastri आणि डी विनोबा भावे. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी विनोबा भावे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महात्मा फुले यांनी लिहिलेला शेवटचा ग्रंथ कोणता? तुमचे ऑप्शन आहेत ए शेतकऱ्यांचे आसूड, बी सार्वजनिक सत्यधर्म, सी इशारा आणि डी ब्राह्मणांचे कसब. तुमचे योग्य उत्तर आहे सार्वजनिक सत्यधर्म. तुमचा पुढचा प्रश्न आहे, समता संघाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तुमचे ऑप्शन आहेत A Mahatma Phule, B Vinoba Bhave, C Maharshi Dhondo Keshav Karve आणि डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी महर्षी धोंडो केशव कर्वे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार हे वाक्य कोणाचे आहे? तुमचे ऑप्शन आहेत A Vinayak Savarkar, B Ganesh Gopal Agarkar, C doctor Babasaheb Ambedkar आणि डी लोकमान्य टिळक. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गोपाळ गणेश आगरकर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते? तुमचे ऑप्शन आहेत ए सुधारक, बी केसरी, सी दीनबंधू आणि डी प्रभाकर. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दीनबंधू. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सहाय्यक पोलीस आयुक्त ACP ची थेट निवड कोणामार्फत होते? तुमचे ऑप्शन आहेत ए UPSC, B MPSC, C गृह विभाग राज्य सरकार आणि डी गृह विभाग केंद्र सरकार. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी MPSC. तुमचा पुढचा प्रश्न आहे, जागतिक अपंग दिवस केव्हा साजरा केला जातो? तुमचे ऑप्शन आहेत ए 1 डिसेंबर, बी 2 डिसेंबर, सी 3 डिसेंबर आणि डी 4 डिसेंबर. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 3 डिसेंबर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, बंगालची फाळणी झाल्यावर कोणते आंदोलन सुरू झाले? तुमचे ऑप्शन आहेत ए असहकार चळवळ, बी चले जाव चळवळ, सी सविनय चळवळ आणि डी वंगभंग चळवळ. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वंगभंग चळवळ. तुमचा पुढचा प्रश्न आहे, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतात आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए अरवली पर्वत, बी सातपुडा पर्वत, सी सह्याद्री पर्वत आणि डी यापैकी नाही. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सातपुडा पर्वत. तुमचा पुढचा प्रश्न आहे, अलंकार मीमांसा नावाचा लेख कोणी लिहिला आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए गोपाळ गणेश आगरकर, बी न्यायमूर्ती रानडे, सी महर्षी धोंडो केशव कर्वे आणि डी लोकमान्य टिळक.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोपाळ गणेश आगरकर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे अन्न व पुरवठा मंत्री कोण आहेत? तुमचे ऑप्शन आहेत ए रवींद्र चव्हाण, बी संजय राठोड, सी छगन भुजबळ आणि डी पंकजा मुंडे. मित्रांनो, याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.